अहिल्यानगर जिल्ह्यातील पारनेर अंतर्गत असणाऱ्या ग्रामपंचायतीच्या राज्य व केंद्र शासन व स्वनिधींच्या योजनांचा शासकीय कपाती रक्कम व जी एस टीच्या भरण्याबाबत सोबतच्या पासबुकनुसार दिनांकसह एंट्री झालेल्या एंटरप्राइजेसच्या खात्यावर रक्कम जमा झालेल्या दिनांकानुसार व रकमेनुसार अपहाराच्या दप्तर तपासणी विभागीय आयुक्त नाशिक यांच्याकडून पंधरा दिवसाच्या आत कारवाई न झाल्यास दिनांक सव्वीस जानेवारी दोन हजार पंचवीस रोजी जिल्हा परिषद अहिल्यानगर कार्यालयासमोर बेमुदत उपोषण करण्याबाबत निवेदन देण्यात आले की अहिल्यानगर जिल्ह्यातील पारनेर पंचायत समिती अंतर्गत असणारे सर्व ग्रामपंचायतीतील सर्व राज्य व केंद्र शासनाच्या व स्वनिधींच्या अशा सर्व योजना मिळून जी कामे होतात त्यांचे शासकीय भरणापोटी सहा टक्के रक्कम भरावी लागते. तरी त्या शासकीय भरणापोटी असणाऱ्या रकमेचे खोटे चलने सेंट्रल बँक ऑफ इंडिया या बँकेचे खोटे शिक्के बनवून खोटे दस्तऐवज तयार करून त्यावर स्टॅम्प मारून दिले आहेत. तर या सर्व चलनाची सखोल चौकशी व्हावी अथवा संबंधित कपाती शासनाला प्राप्त झाल्या आहेत किंवा असे याबाबत खातर जमा करण्यात यावी. तसेच वास्तविक पाहता सदर कपातीचे पैसे ग्रामपंचायतीच्या शासकीय खात्यातून भरणे आवश्यक असताना थर्ड पार्टी खाजगी व्यक्तीच्या वैयक्तिक खात्यावरून काही एक अधिकार किंवा आदेश नसताना परस्पर भरले गेलेबाबत सखोल चौकशी व्हावी. खाजगी व्यक्तीकडे सीबीआय पारनेर बँकेचे स्टॅम्प आले कुठून याची सखोल चौकशी व्हावी. तसेच ह्या फर्मवाला स्वतः जी एस टी आणि आर टी रिटर्न करतो. पूर्ण ग्रामपंचायतचे तसेच तालुक्यातील असणाऱ्या बहुतांश जी एस टी आणि I T रिटर्नसाठी स्वतःचे ईमेल आणि मोबाईल नंबर त्या ग्रामपंचायतच्या जी एस टी नंबर आहेत, त्यामुळे कोणालाही पाहता येत नाही. ते जी एस टी दोन टक्के रिटर्नसुद्धा खूप मोठ्या प्रमाणावर अनधिकृतपणे रिटर्न केले आहेत. तर या सर्व बाबीची सखोल चौकशी व्हावी. या फर्मचे मालक स्वतः ई टेंडर करतात. पूर्ण तालुक्याचे तसेच ई टेंडर एकाच ठिकाणी फ्लॅग केले जातात व त्याच ठिकाणी टेंडर मॅनेजमेंट करून भरले जातात. तर आजपर्यंत झालेले टेंडर कोणत्या लॅपटॉप I D किंवा I P ॲड्रेसवरून फ्लॅश झाले आहेत आणि कोणत्या लॅपटॉपवरून भरले गेले आहेत. तसेच टेंडर भरताना ठेकेदार ज्या खालच्या रकमेने टेंडर भरतात ती रक्कम बहुतांश टेंडरची या फर्मने स्वतःच्या फर्मवर घेतली आहे. तसेच सदर फर्मला परवाना आहे का याची सखोल चौकशी व्हावी. तसेच पूजा एंटरप्राइजेस नावाने जे बिल काढले आहेत सर्व फेक आणि अनधिकृत बिले असून पूजा एंटरप्राइजेस यांची तसेच पूजा एंटरप्राइजेस यांची बँक खातेवर झाले असून त्यांचे मालक निखिल कावरे हे असून त्यांनी गुगल प्ले स्टोअरवरून बिले बनवण्याचे डिजिटल ॲपमधून मनमानी बिले तयार करून मोठी रक्कम हडप केली आहे. तरी खोटी बिले खरी भासवणूक संबंधित ग्रामपंचायत आणि शासनाची फसवणूक केली आहे. तरी याची सखोल चौकशी करावी. तसेच सर्व ग्रामपंचायतीकडून मिळालेल्या माहिती अधिकारपणे पूजा एंटरप्राइजेस नावाने काढलेली बिलांची दफ्तर तपासणी विभागीय आयुक्त कार्यालय नाशिक यांच्याकडून करण्यात यावी. वित्त आयोगाचा एवढा मोठा घोटाळा असेल तर इतर योजनांची तसेच ग्रामपंचायत स्वनिधी मधील केलेल्या अफरातफरीच्या सुद्धा सखोल चौकशी व्हावी. त्यामुळे त्यास जबाबदार असणाऱ्या पूजा इंटरप्राइजेस व ग्रामविकास अधिकारी व पंचायत समितीचे कर्मचारी व अधिकारी यांच्यावर अपहाराची जबाबदारी निश्चित करून तात्काळ गुन्हा दाखल करण्यात यावा व अपहार केलेली रकमेची वसुली करण्यात यावी. तसेच जी एस टीच्या भरण्याबाबत सोबतच्या पासबुकनुसार दिनांकसह एंट्री झालेल्या एंटरप्राइजेसच्या खात्यावर रक्कम जमा झालेल्या दिनांकानुसार व रकमेनुसार अपहाराच्या दप्तर तपासणी विभागीय आयुक्त नाशिक यांच्याकडून पंधरा दिवसाच्या आत कारवाई न झाल्यास समितीच्या वतीने जिल्हा परिषद अहिल्यानगर समोर दिनांक सव्वीस जानेवारी दोन हजार पंचवीस रोजी बेमुदत उपोषण करण्यात येईल. जोपर्यंत कारवाई होत नाही तोपर्यंत उपोषण चालू राहील. त्या दरम्यान कायदा व सुव्यवस्थेचा व आरोग्याचा प्रश्न निर्माण झाल्यास त्यास आपले कार्यालय जबाबदार राहील याची नोंद घेण्यात यावी, असं निवेदन देण्यात आलं आहे. आवाज जनतेचा न्यूजसाठी प्रतिनिधी शेख शफीक मनियार.
पारनेर पंचायत समिती अंतर्गत असणाऱ्या ग्रामपंचायतीच्या झालेल्या सन दोन हजार बावीस ते सन दोन हजार चोवीस अखेर जी शासकीय राज्य व केंद्र शासन स्वनिधीच्या योजनेचे जे शासकीय कपात झालेली आहे, जे शासकीय जी एस टी भरलेलं आहे, त्या जी एस टीच्या याच्यामध्ये फार मोठ्या प्रमाणामध्ये अपहार झाल्या. जवळजवळ बावन्न ग्रामपंचायत आहेत पारनेर तालुक्यामधल्या, त्यांनी एकाच एंटरप्रायजेसच्या नावावर चेक वाटवलेले आहेत आणि त्या मोठ्या प्रमाणात शासकीय रकमेचा अपहार झालेला आहे. तर याबाबत आम्ही यापूर्वी वेळोवेळी माहिती अधिकार टाकलेत, वेळोवेळी पत्रव्यवहार केलेत, परंतु प्रशासनाला कुठलीही जाग न आल्यामुळं आणि ह्या शासकीय रकमेची चोरी, कारण ग्रामविकास अधिकारी यांना शासकीय पगार कमी असल्यामुळं त्यांनी मोठ्या प्रमाणामध्ये हा शासकीय रकमेचा अपहार केलेला आहे. आणि ह्या अपहाराबाबत विभागीय आयुक्त कार्यालय नाशिक यांच्या स्तरावरून समिती गठीत करून त्या दप्तर तपासणी व त्या शासकीय कपातीच्या चलनाच्या पावत्या आहेत आणि ती जी रक्कम आहे ती शासनाला कोणत्या बँकेतून गेली, त्या बँकेचं स्टेटमेंटची चौकशी विभागीय स्तरावरून करण्यात यावी म्हणून आज आम्ही विभागीय आयुक्त कार्यालय नाशिक येथे निवेदन दिलेलं आहे. आणि पंधरा दिवसाच्या आतमध्ये कारवाई नाही झाली तर अन्याय निवारण निर्मूलन सेवा समितीच्या वतीने स्वातंत्र्यदिनी सव्वीस जानेवारी रोजी जिल्हा परिषद अहिल्यानगर कार्यालयासमोर बेमुदत उपोषण करण्यात येईल. धन्यवाद.
करायचं आहे लाईव्ह कार्यक्रम किंवा आहे कसले आंदोलन, जनसामान्यपर्यंत पोहोचेल आपला हक्काचा आवाज, आवाज जनतेचा. बातमी व जाहिरातीसाठी संपर्क करा स्क्रीनवर दिलेल्या नंबरवर.